उपस्थित होते. देशभरात आज हनुमान जयंती उत्साहात साजरी होत आहे. शक्ती, श्रद्धा, धैर्य आणि भक्तीचं प्रतीक मानल्या जाणाऱ्या हनुमंतांचा जन्म चैत्र महिन्यातल्या पौर्णिमेला झाला. यानिमित्त सकाळपासूनच विविध मंदिरांमध्ये भाविकांनी दर्शनासाठी रांगा लावल्या आहेत. मंदिरांमध्ये अखंड रामचरितमानस गान आणि हनुमान चालिसाचं पठण केलं जात आहे. विशेषतः अयोध्येत हनुमान गढी इथल्या मंदिरामध्ये पहाटेपासूनच पूजेला सुरुवात झाली. श्रीरामांच्या जन्मानंतर सहा दिवसांनी हनुमान प्रकट झाले असं मानलं जातं. हनुमान जयंतीनिमित्त देशभरातल्या हनुमान मंदिरांमध्ये अनुष्ठान केलं जातं. तसंच भव्य मिरवणुका, शोभायात्रा, सामूहिक हनुमान चालिसा आणि सुंदरकांड पठण केलं जातं. हनुमान जन्मोत्सवानिमित्त छत्रपती संभाजीनगरमधल्या खुलताबाद इथल्या श्री भद्रा मारुती मंदिरात दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली आहे. हनुमान जन्मोत्सवाचा मुख्य सोहळा पहाटे चार वाजता मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी भद्रा मारुतीच्या मूर्तीचा विशेष शृंगार करण्यात आला होता. बुलढाणा जिल्ह्यातल्या नांदुरा इथल्या एकशे पाच फूट उंच हनुमानाच्या महाकाय मूर्तीला आज जलाभिषेक करण्यात आला. याशिवाय विविध धार्मिक कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आले आहेत. जिल्ह्यातल्या इतर हनुमान मंदिरांमध्येही दर्शनासाठी सकाळपासूनच भक्तांची रीघ लागली आहे. अहमदनगर जिल्ह्यात संगमेश्वर शहरात महिलांनी हनुमानाचा रथ ओढून हनुमान जयंती साजरी करण्याची परंपरा ब्रिटिश कालखंडापासून आजतागायत सुरू आहे. या परंपरेनुसार आज महिलांनी रथ ओढून हनुमान जयंती साजरी केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, Ajit Pawar यांच्यासह अनेक मान्यवरांनी जनतेला हनुमान जयंतीच्या शुभेच्छा दिल्या आहेत. लाखो भक्तांचं श्रद्धास्थान असलेल्या